घडामोडी. MAHARASHTRA कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. यामुळे कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स, पूर्वानुमान विश्लेषण यांचा वापर करत राज्यातले ॲग्रीस्टेक, महाॲग्रीस्टेक, ॲगमार्कनेट, डिजिटल शेतीशाळा, महाडीबीटी यांसारखे प्रकल्प पुढे न्यायला मदत होईल. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी महावेद प्रकल्पाला मुदतवाढ द्यायचा निर्णय यावेळी झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज कॅलगरी इथं पोचले. संध्याकाळी कनानास्किस इथं होणाऱ्या जी सेव्हन शिखर परिषदेत ते सहभागी होणार आहेत. कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्यासह सदस्य देशांच्या इतर नेत्यांबरोबर ते द्विपक्षीय चर्चा करतील. त्यानंतर प्रधानमंत्री मोदी उद्या क्रोएशियाची राजधानी झाग्रेब इथं पोहोचतील. पश्चिम आशियातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर जी सेव्हन देशांच्या नेत्यांनी आज एक संयुक्त निवेदन जारी केलं. त्यात इस्रायलच्या स्वसंरक्षणाच्या हक्काला पाठिंबा दर्शवला असून या प्रदेशात अस्थिरता आणि दहशतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी इराणला जबाबदार धरलं आहे. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत जोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. रत्नागिरी, पुणे, सातारा आणि कोल्हापूरचा घाट परिसर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पुढले चोवीस तास ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दोनशे तेरा अंकांची घसरण झाली आणि तो एक्याऐंशी हजार पाचशे त्र्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही त्र्याण्णव अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार आठशे त्रेपन्न अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.